राम राम शेतकरी मित्रांनो, आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील काही प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील आजचे कांदा बाजारभाव. जर आपण कांदा उत्पादक शेतकरी असाल व शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलची लिंक आपल्या सर्व शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील दररोजचे कांदा बाजारभावाचे अपडेट बघायला मिळतील. मालेगाव मुंगसे 350 ते 1450, सरासरी 900 रुपये. चांदवड 750 ते 1301, सरासरी 900 रुपये. सटाणा 300 ते 1900, सरासरी 1550 रुपये. कोपरगाव 400 ते 1395, सरासरी 1200 रुपये. नांदगाव 200 ते 1402, सरासरी 1150 रुपये. शेतकरी मित्रांनो, अजूनही आपण जर शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला प्रथम सबस्क्राईब करा. चॅनलची लिंक आपल्या सर्व शेतकरी बांधवांना शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील दररोजचे कांदा बाजारभावाचे अपडेट शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून बघायला मिळेल. वैजापूर 300 ते 1360, सरासरी 1100 रुपये. देवळा 300 ते 1155, सरासरी 900 रुपये. नांदगाव 200 ते कमी जास्तीत जास्त दर 1402, सर्वसाधारण दर 1150 रुपये. नामपूर 350 ते 2100, सरासरी 1300 रुपये. नामपूर करंजाड 500 ते 1950, सरासरी 1700 रुपये. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.